नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे शालेय शिक्षण विभागाचं आणि एक नवीन उपक्रम आलेला आहे. आता त्या संबंधी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं हे आज आलेलं परिपत्रक आहे. राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळाकरता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन हे अभियान राबवण्याबाबत. म्हणजे आता माझी माझी शाळा सुंदर शाळा टू पॉईंट ओ आलेला आहे. बघा काय म्हटलं आहे, सर्व सा संदर्भातील शासन निर्णय सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अनोखे स्पर्धात्मक अभियान राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळाकरता एक जानेवारी दोन हजार चोवीस ते पंचवीस पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस कालावधीत राबवण्यात आले. या अभियानास विद्यार्थी व शिक्षकाबरोबरच माजी विद्यार्थी, पालक व शिक्षणप्रेमी नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. जवळपास पंच्याण्णव टक्के शाळांमध्ये सुमारे दोन कोटी विद्यार्थी या अभियानांतर्गत विविध उपक्रमात सहभागी झाले होते. त्यामुळे हे अभियान मोठ्या प्रमाणात यशस्वी ठरले. या अभियानातील काही उपक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये दाखल झाली आहे. या अभियानात तालुका, जिल्हा, विभाग, राज्य राज्यस्तरावर यशस्वी ठरलेल्या शाळांना रोख रकमेच्या स्वरूपात पारितोषिके देण्यात आली व या रकमेचा विनियोग शाळेच्या गरजेनुसार करण्याची मुभा देखील शाळा व्यवस्थापनाने देण्यात आली. त्यामुळे या शाळांना तातडीच्या गरजा भागवण्याकरता निधी उपलब्ध झाला. अर्थातच या भौतिक फायद्यापेक्षा विद्यार्थ्यांमध्ये तसेच शिक्षकांमध्ये एक प्रकारचे नवचैतन्य निर्माण होऊन अनेक सकारात्मक बदल निदर्शनास आले. ही बाब अधिक महत्त्वाची आहे. विविध प्रकारचे चौकटीबाहेरील स्पर्धात्मक उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक वृत्ती निर्माण होऊन त्यांच्या व्यक्तिमत्व विकासास चालना मिळावी व त्यांना खऱ्या अर्थाने बाह्य जगाची ओळख व्हावी, हा या अभियानाचा अभियानाचा मूळ हेतू व तो मोठ्या प्रमाणात साध्य करता आला. उपरोक्त सर्व बाबी विचारात घेता सन दोन हजार चोवीस पंचवीस देखील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन हे स्पर्धात्मक अभियान काही नवीन उपक्रमासह राबवण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. अभियानाची व्याप्ती राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमिक शाळांनी सदर अभियानात सहभागी होणं अपेक्षित आहे. या अभियानासाठी शाळांची विभागणी शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था शाळा, उर्वरित इतर सर्व व्यवस्थापन शाळा अशा दोन वर्गवारी करण्यात येत आहे. याचा अर्थ प्राथमिक स्तरापासून राज्यस्तरापर्यंत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था शाळा उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळांशी स्पर्धा करणार नाहीत. प्रत्येक स्तरावरील विजेता दोन्ही वर्गवारीसाठी स्वतंत्रपणे निवडण्यात येईल. सदर अभियान बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्र वर्ग अ व वर्ग ब च्या महानगरपालिकेचे कार्यक्षेत्र तसेच उर्वरित महाराष्ट्राच्या स्तरावर खालीलप्रमाणे राबवण्यात येईल. बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शाळा, नंतर वर्ग अ व वर्ग ब च्या महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील शाळा आणि उर्वरित महाराष्ट्रातील शाळा. आता बघा, बृहन्मुंबई मा बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शाळा म्हणजे U R C तालुका दर्जा एकोणीस आणि जिल्हा दोन, मुंबई शहर एक, मुंबई उपनगर एक आणि मनपा स्तर एक. नंतर वर्ग वर्ग ब च्या महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील शाळा म्हणजे U R C तालुका दर्जा शहाण्णव, सोळा, जिल्हा पुणे मनपा, पिंपरी चिंचवड मनपा कार्यक्षेत्र एक, ठाणे मनपा, नाशिक मनपा व नागपूर मनपा कार्यक्षेत्र एक मनपा स्तर. नंतर उर्वरित महाराष्ट्र कार्यक्षेत्र शाळा म्हणजे कोणत्या? तालुका तीनशे अठ्ठावन्न, जिल्हा चौतीस, विभाग आठ. आता मनपा स्तर एक, मनपा स्तर एक आणि विभाग आठचा एकूण त्याचा, त्यानंतर राज्य आणि त्यानंतर विजेती शाळा, म्हणजे अशा प्रकारे शाळा निवडल्या जाईल. कशी? तर बघा, पहिले घेतलेलं आहे बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शाळा, नंतर वर्ग वर्ग बच्या महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शाळा आणि उर्वरित महाराष्ट्रातील कार्य महाराष्ट्रातील कार्यक्षेत्रातील शाळा, म्हणजे अशा तीन प्रकारातून शेवटी मनपा स्तर एक, मनपा स्तर एक आणि विभाग आठ असे, आणि त्यातून मग राज्य आणि त्यातून विजेता, असं एक राज्यस्तरीय विजेता बक्षीस मिळणार आहे. अभियानाचे उद्दिष्ट शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण, क्रीडा इत्यादी घटकाबाबत जागृती करून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासास चालना देणे, शासनाच्या ध्येय धोरणाशी सुसंगत असे शालेय प्रशासनाच्या बळकटीकरणास चालना देणे. शालेय शिक्षण विभाग शालेय शिक्षण दृष्टिकोनातून सर्वाधिक महत्त्वपूर्ण असलेल्या शैक्षणिक संपादन या घटकास वृद्धीस प्रोत्साहन देणे. अभियानाचा कालावधी बघा काय, एकोणतीस जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार चार दोन हजार चोवीस या कालावधीत अभियाना अभियानाच्या पूर्वतयारीसाठी असेल. या कालावधीत अभियानाची माहिती राज्यातील सर्व शाळांमध्ये पोहोचेल याची दक्षता आयुक्त शिक्षणाच्या मार्गदर्शनानुसार विभागाच्या अधिकाधिक क्षेत्रीय कार्यालयाने घ्यावी. सर्व शाळांनी या अभियानात सहभागी होण्यासाठी नोंदणी करावी. याबाबत सर्वतोपरी प्रयत्न या कालावधीत करण्यात यावे. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी औपचारिक या औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होईल व हे अभियान एक महिना कालावधीसाठी असेल. चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अभियानाचा कालावधी पूर्ण होईल. पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मूल्यांकनाची प्रक्रिया पार पाडण्यात यावी. त्यानंतर सुयोग्य दिनांकास व अभियानाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होईल. अभियानाचं स्वरूप काय आहे? तर अभियानात सहभागी होऊन एकमेकांशी स्पर्धा करणाऱ्या शाळांना खालीलप्रमाणे गुणांकन देण्यात येतील. पायाभूत सुविधा तेहतीस गुण, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी स चौऱ्याहत्तर गुण आणि शैक्षणिक संपादनूक त्रेचाळीस गुण. आता पायाभूत सुविधेमध्ये ते तेहतीस गुण जे आहेत ते कसे आहेत तर बघा, वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा, इतर खोल्या, विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र प्रयोगशाळा असं असेल तर कमाल गुण तीन. शाळेच्या वर्गापत वर्गाध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्ग खोल्या, विद्यार्थी वर्ग गुणोत्तर युडायस प्लस डाटाच्या आधारे गुणांकन एक. शाळेच्या शाळेत ग्रंथालय, वाचनकोपरे, पुस्तकपेढी असेल तर एक गुण. शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध असेल तर एक गुण. मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय असेल त्याला दोन गुण. मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय असेल स्वतंत्र कक्ष असल्यास एक गुण. एकत्रितरित्या एकत्रितरित्या व्यवस्था असल्यास एक गुण. आरोग्य सेवा आणि व्यवस्थापनासाठी एक गुण. शाळेत नियमित वार्षिक आरोग्य तपासणी करण्यात येते एक गुण. आरोग्य तपासणी होतच नाही झिरो. नंतर स्वच्छताविषयक स्थिती काय आहे? तर शाळेत हँडवॉश स्टेशन उपलब्ध आहे का, हे एक गुण. शाळेत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वच्छ स्वतंत्र स्वच्छतागृह उपलब्ध आहे का, त्याचा वापर केला जातो का, तर एक गुण. शालेय फर्निचर, विद्यार्थ्याच्या संख्येच्या प्रमाणात फर्निचरची उपलब्धता एक गुण. त्यानंतर सुरक्षित सुरक्षा तरतुदी आणि व्यवस्थापनासाठी तीन गुण आहे. त्याच्यामध्ये शाळेचे आग, भूकंप, साथीचे रोग आणि इतर क्षेत्राशी संबंधित किमान एक आपत्ती व्यवस्थापन योजना विकसित केली आहे का, एक गुण. शाळेत वर् वर्षातून किमान एकदा सुरक्षा ऑडिट करते का, एक गुण. शालेय सुरक्षा प्रतिज्ञा दर्शनी भागात प्रदर्शित करणे एक गुण. पर्यावरणपूरक शाळा, बांधकाम, वृक्ष संवर्धन याला चार गुण आहेत. <clears throat> पर्यावरण संरक्षणात हातभार लावणाऱ्या बहुउद्देशीय वृक्षाचे रोपण व जोपासना एक गुण. केंद्र शासन, राज्य शासन मार्गदर्शक सूचनेनुसार शाळेत सर्व स्तरासाठी इको क्लब आहेत यासाठी एक गुण.
शाळेत कचरा पुनर्वापर, पावसाचे पाणी साठवण्याची व्यवस्था एक गुण. सोलर पॅनलची व्यवस्था एक गुण. क्रीडांगण आणि क्रीडा सुविधासाठी एक गुण आहे. संरक्षित मैदान व खेळा साहित्य उपलब्ध असेल तर एक गुण. नंतर I C T पायाभूत सुविधा. शाळेत अध्ययन अध्यापनाच्या वर्गात किमान एक स्मार्ट डिजिटल बोर्ड, प्रोजेक्टर, डेस्कटॉपची सुविधा आहे का एक गुण. शाळेत कार्यालय इंटरनेट सुविधा, वायफाय सुविधा आहे का एक गुण. शाळेत I C T प्रयोगशाळा आहे का एक गुण. नंतर शैक्षणिक साधन सामग्री. शाळेत अध्ययन अध्यापनासाठी किमान पंचवीस टक्के शिक्षकांनी विनामूल्य अल्प किमतीचे मूलभूत शैक्षणिक साहित्य किंवा साधने तयार केली आहेत का एक गुण. आधुनिक अध्यापन तंत्रे, अध्यापन शास्त्र, कृतीयुक्त अध्यापनासाठी उपलब्ध उपश उपदेशात्मक साधनाचा वापर आणि I C T प्रकल्प आधारित शिक्षण इत्यादी वापर असेल तर एक गुण. इयत्तानिहाय व विषयनिहाय पुरेसे व हाताळण्यास योग्य असे वैविध्यपूर्ण दृकश्राव्य स्वरूपातील शैक्षणिक साहित्य उपलब्धता, अध्ययनपूरक वातावरण निर्मिती असं जर असेल तर एक गुण. अडथळा मुक्त वातावरण, शालेय आनंद आनंद आनंददायी वातावरण, रंगरंगोटी, बोलके भिंती, सजावट, सुविचार यासाठी चार गुण आहेत आणि शालेय अध्यापनपूरक आनंददायी वातावरण असेल तर एक गुण आहे. नंतर अडथळामुक्त वातावरण, शाळेला पंक पक्की संरक्षक भीत असेल तर एक गुण. शाळेत वर्गनियम साध्य करायचे अध्ययन निष्पत्ती प्रदर्शित केले आहेत का एक गुण. वर्ग सजावट एक गुण. परसबाग विकास उपयुक्त याला पाच गुण आहेत. शालेय आवारात परसबागेची निर्मिती व त्यातील भाजीपाला रोज पोषण आहारात उपयोगात आणला जातो तीन गुण. परसबाग आहे पण भाजीपाला वापर संवर्धन केले जाते दोन गुण. परसबाग उपलब्ध नाही झिरो गुण. विद्यार्थी लाभाच्या विविध योजनाबाबत केलेली जनजागृती, शाळेच्या दर्शनी भागात लावलेल्या फ्लेक्स, माहिती पुस्तक, घडीपत्रिका, लोकसेवा हमीमधील सेवा आणि माहितीचा अधिकार याला एक गुण आहे. शाळेच्या दर्शनी भागात फ्लेक्स, माहिती पुस्तिका, घडीपत्रिका, लोकसेवा हमीमधील सेवा आणि माहितीचा अधिकार लावला आहे का एक गुण. असे एकूण गुण आहेत तेहतीस. नंतर शासन ध्येय धोरण अंमलबजावणीसाठी चौऱ्याहत्तर गुण आहेत. आता याच्यात काय आहे तर आधार वैधता, सरळ प्रणाली उपयोगी उपयोग, माहिती अद्ययावतीकरण, युडायस प्रणालीवर नोंदी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, छायाचित्र सहभाग असं सर्व गण असेल तर त्याला टोटल दहा गुण आहे. त्याच्यामध्ये आधार वैधता शंभर टक्के विद्यार्थ्याची पूर्ण झाली असेल तर तीन गुण आहेत. सरळ प्रणाली उपयोग तसेच माहिती अद्ययावतीकरण झाले असेल तर तीन गुण. युडायस प्रणालीवरील माहिती नोंद माहिती अद्ययावतीकरण झाले असेल तर दोन गुण. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी शाळे छायाचित्र दर्शन भागात आहेत का याला दोन गुण आहे. महावाचन चळवळ, मागील वर्षी या अभियानांतर्गत घेण्यात आलेल्या शपथ, गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधील सहभाग, अनुपालन याला दहा गुण आहेत. महावाचन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग चार गुण. मागील वर्षी या अभियानांतर्गत शपथ घेतली होती का दोन गुण. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधील सहभाग दोन गुण. वाचन वृद्धीसाठी विविध उपक्रमाचे आयोजन केले असेल तर दोन गुण. नंतर शासन शासकीय कार्यक्रमातील सहभाग, उदाहरणार्थ मे मेरा देश मेरी माटी, ग्रंथालयाचा उपयोग, पाठ्यपुस्तक विद्यार्थी मूल्यमापन चाचणी आयोजन, स्त्री पुरुष समानता, मतदान प्रचार प्रसार, विविध महत्त्वपूर्ण विषयाच्या शपथ कार्यक्रम, गणवेश वाटप, तंबाखूमुक्त भारत, कुष्ठरोग निर्मूलन, आनंददायी शनिवार, व्यवहार ज्ञान, कृषी घटक यासह विविध शासकीय शिष्यवृत्ती सवलत योजना पात्र लाभापर्यंत पोहोचवण्यासाठी केलेले प्रयत्न, मतदान प्रचार प्रसार, निवडणूक साक्षरता मंच, स्काउट गाईड उपक्रम राबवले असतील त्याला सात गुण आहेत. विविध शासकीय शिष्यवृत्ती सवलत योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी केलेले प्रयत्न याला एक गुण आहे. मेरा देश मेरी माटी, स्त्री पुरुष समानता, आनंददायी शनिवार या इत्यादी उपक्रमातील सहभाग असेल तर एक गुण आहे. मतदान प्रचार प्रसार, निवडणूक साक्षरता असेल तर एक गुण. तंबाखूमुक्त भारत शपथ कार्यक्रम तसेच इतर व्यसनमुक्तीसाठी केलेले प्रयत्न, कुष्ठरोग निर्मूलनासाठी असेल तर एक गुण. स्काउट गाईड उपक्रमासाठी तीन गुण आहे. त्याच्यामध्ये समिती, विविध स्तर, शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शिक्षक शाळा सुधारणा, शाळा व्यवस्थापन समिती, व्यवस्थापन विकास समिती, शाळा विकास आराखडा, तक्रार निवारण यंत्रणा, अन्य महत्त्वाच्या समिती, कामकाज, सी एस आर करीत असलेले प्रयत्न, दिव्यांग विद्यार्थ्याच्या प्रगती धोरण असेल तर याला पाच गुण आहेत. ह्याच्यामध्ये शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शिक्षक शाळा सुधारणा, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती याला एक गुण आहे. शाळा विकास आराखडा याला एक गुण, तक्रार निवारण यंत्रणा एक गुण, दिव्यांग विद्यार्थ्याच्या प्रगतीचे धोरण एक गुण, शाळेमधील संलग्नित अंगणवाडी असल्यास एक गुण. विद्यांजली पोर्टलला दहा गुण आहे. याच्यामध्ये शाळेच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी विद्यांजली पोर्टल शाळेची नोंदणी केली असेल तर तीन गुण आहेत. पोर्टलवर मागणी नोंदवल्यास पाच गुण आहेत. संबंधित संस्थेकडून शाळेसाठी आवश्यक बाबीची उपलब्धता करून घेतल्यास याला दोन गुण आहेत. शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक विहित वेळेत सादर करण्याला दहा गुण आहेत. शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर केली करत असाल तर एक गुण आहे. समग्र प्रगती पुस्तकाची प्रभावी अंमलबजावणी पाच गुण आहेत. शाळेत किमान एक एन एस क्यू एफ अनुरूप अभ्यासक्रम चालवला आहे चार गुण. पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम आरोग्य स्थिती असेल तर एक गुण. पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम आरोग्य स्थिती याला एक गुण. विद्यार्थी अभिलेखाची नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती असेल तर याला एक गुण. नंतर विद्यार्थी अभिलेखाची नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती जर असेल तर एक गुण आहे. शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ अभिलेख अद्ययावतीकरण याला अकरा गुण आहेत. बघा, याच्यामध्ये येते शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक व लाभ लाभ व अभिलेखे अद्ययावतीकरण स्थिती एक गुण. उच्च अर्थ धारण केलेल्या शिक्षकाचं प्रमाण तीन गुण. शिक्षकाचे उच्च शिक शैक्षणिक अर्थ शालेय प्रगतीवर झालेला परिणाम दोन गुण. स्वयं एम ओ ओ सी पोर्टलच्या सहाय्याने शालेय नेतृत्वासाठी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण पाच गुण. शालेय दप्तराचे साहित्य वर्गीकरण, जतन व संवर्धन अद्ययावतीकरण स्थिती. शालेय दप्तराचे साहित्याचे वर्गीकरण, जतन व संवर्धन व अद्ययावतीकरणसाठी एक गुण आहे. शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासाकरता उपयोग एक गुण. शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकसितकरता उपयोग याला एक गुण आहे. मागील दोन वर्षाच्या तुलनेत शालेय चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ, पटनोंदणी, पूर्व प्राथमिक शिक्षणात सहभाग, गळती कमी करण्यासाठी प्रयत्न याला दोन गुण आहेत. नंतर मागील दोन वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ, पटनोंदणी, पूर्व प्राथमिक शिक्षणात सहभाग याला एक गुण आहे. गळती कमी करण्यासाठी प्रयत्न एक गुण. रजेवर रिक्त असलेल्या शिक्षक पदाचा कार्यभार विभागणी व अंमलबजावणी कशी करतात याला एक गुण आहे. याच्यामध्ये रजेवर रिक्त असलेल्या शिक्षक पदा कार्यभार विभागणी अंमलबजावणी याला एक गुण आहे. पात्र विद्यार्थी लाभार्थी शिष्यवृत्ती सवलत योजना बाबतची सद्यस्थिती एक गुण. नंतर असाक्षर व्यक्तीचं सर्वेक्षण एक गुण. स्वयंसेवक नियुक्ती, असाक्षर व्यक्तीचं अध्यापन एक गुण. शा साक्षरता कार्यक्रम प्रचार व प्रसार एक गुण. असे एकूण गुण आहेत चौऱ्याहत्तर. नंतर शैक्षणिक संपादन याला त्रेचाळीस गुण आहे. याच्यामध्ये विषयनीय विद्यार्थ्याचे अध्यापन अध्ययन निष्पत्ती साधना पॅटनुसार अ इंग्रजी विषयाचे अध्ययन स्थिती स्तर अतिउत्तम चार, उत्तम तीन, चांगला दोन, समाधानकारक एक, असमाधानकारक झिरो याला चार गुण आहेत. ब गणिती क्षमताचा अध्ययन स्तर याला चार गुण आहे आणि भारतीय भाषेतील भारतीय एक भाषेतील अध्ययन स्तर मराठी याला चार गुण आहे. नंतर पाचवी आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण एन एम एसमध्ये उत्तीर्ण विद्यार्थी संख्या एक किंवा दोनपेक्षा जास्त असेल त्याला याला दोन गुण आहेत. पाचवी ते आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण एक, एन एम एसमधील उत्तीर्ण विद्यार्थी एक गुण. स्वच्छता मानि मॉनिटरमधील मागील वर्षाची कामगिरी व चालू वर्षातील सहभाग याला पाच गुण आहे. याच्यामध्ये स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची मागील वर्षातील प्रभावी अंमलबजावणी तीन गुण आहेत. स्वच्छता मॉनिटरमधील चालू वर्षातील सहभाग याला दोन गुण आहेत. नंतर राज्य रा राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर सांस्कृतिक क्षेत्रातील अतिउत्कृष्ट सादरीकरण याला दोन गुण आहेत. राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर स्पर्धा परीक्षेमधील यश याला दोन गुण आहेत. अध्ययन अक्षम विद्यार्थी दिव्यांग मुलासाठी स्वतंत्र योजना याला दोन गुण आहेत.
नंतर सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धा याचं आयोजन केलं असेल याला दोन गुण आहेत. नंतर शालेय विद्यार्थी उपस्थित प्रमाण, शालेय विद्यार्थी उपस्थित प्रमाण नव्वद टक्केपेक्षा जास्त असेल तर एक गुण आहे. नंतर ऐतिहासिक वस्तू जतन, भारतीय संस्कृतीच्या वारशाचे जतन याला एक गुण आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धीकरण करण्यासाठी केलेले प्रयत्न याला एक गुण आहे. नंतर विद्यार्थ्यांच्या भाषाविषयक क्षमतांची स्थिती, आता याच्यात भाषण क्षमता, वाचन क्षमता, लेखन क्षमता, गणिती क्रिया याला एक एक गुण आहे, चार गुण आहेत. नंतर क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य, विभाग स्तर एक गुण, तालुका स्तर एक गुण, जिल्हा स्तर एक गुण आणि राष्ट्रीय स्तर एक, आंतरराष्ट्रीय स्तर एक असे पाच गुण आहेत. नंतर इयत्ता शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळीवरील तसेच दहावी, बारावी, पाचवी, आठवी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाह टिकून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न. मागील वर्षात अध्ययन संपादन पातळी सत्तर टक्के स्तर जर असेल तर एक गुण, पाचवी, आठवी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या शिक्षण प्रवाहात टिकून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न याला एक गुण आहे. दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती, अल्पसंख्याक मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती, कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी खुला गुणवत्ता शिष्यवृत्ती, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिष्यवृत्ती, भाषा विकास, संस्कृत शिक्षण, माध्यमिक शाळांसाठी भारत सरकारची शिष्यवृत्ती, राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना, दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना परीक्षा फी माफी प्रतिपूर्ती योजना, जिल्हा बालभवन यो योजना, P T C, S T C, माजी सैनिकांच्या मुलांना शैक्षणिक सवलत, समाज कल्याण विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या योजना तसेच इतर मागास बहु बहुजन कल्याण विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजना, बार्टी, सारथी, आदिवासी विकास विभाग इत्यादी शिष्यवृत्ती योजना लाभ मिळालेला असेल तर याला दोन गुण आहेत. असे एकूण गुण आहेत त्रेचाळीस आणि एकूण अ ब क गुण आहेत दीडशे, असे एकशे पन्नास गुणांचं हे मूल्यांकन होणार आहे. उपरोक्त अ ब व क येथे नमूद उपक्रमापैकी कोणते उपक्रम अभियान कालावधीत राबवणे आवश्यक आहे व कोणत्या उपक्रमाचं गुणांकन मागील शैक्षणिक वर्षाच्या कामकाजावर अवलंबून असेल याच्या सविस्तर सूचना आयुक्त शिक्षण यांच्या कार्यालयाकडून यथोचित वेळी निर्गमित करण्यात येत येतील. अभियानात सहभागी शाळांचे कामगिरीच्या आधारे मूल्यांकन बृहन्मुंबई मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रासाठी अ व ब च्या महानगरपालिकाचं क पालिकेचं कार्यक्षेत्र, उर्वरित महाराष्ट्रातील कार्यक्षेत्र, तालुका स्तरावरील मूल्यांकनाचं कार्य कार्य कसं होईल बघा. केंद्रप्रमुख अध्यक्ष राहतील, स्थानिक स्वराज्य संस्था प्राथमिक उच्च प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सदस्य, खाजगी अनुदानित संस्थेचे माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक सदस्य राहतील. अशा प्रकारे प्राथमिक स्तरावरील मूल्यांकन समिती राहील. त्यानंतर तालुका स्तरावरील मूल्यांकन समितीमध्ये गटविकास अधिकारी पंचायत समिती अध्यक्ष, मुख्याधिकारी संबंधित नगरपालिका सदस्य, गट शिक्षणाधिकारी सदस्य, शहरज्येष्ठ विस्तार अधिकारी शिक्षण सदस्य सचिव. जिल्हास्तरीय मूल्यांकनाचं कार्य कसं राहील तर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अध्यक्ष, प्राचार्य जिल्हा शिक्षण परिषद संस्था सदस्य, शिक्षणाधिकारी प्राथमिक सदस्य, संबंधित उपशिक्षणाधिकारी सदस्य. विभाग स्तरीय मूल्यांकनाचं कार्यालयामध्ये संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक अध्यक्ष, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी नामनिर्देशित केलेले आहे. त्यांच्या अधीनस्थ असलेले गटवरील अन्य अधिकारी सदस्य, संबंधित शिक्षण सहाय्यक संचालक सदस्य सचिव. अशा प्रकारे समिती राहणार आहे. मूल्यांकन मूल्यांकन समितीसाठी आवश्यक मनु मनुष्यबळ राहण्यानंतर बक्षिसाचा क्रम कसा राहील बघा. यू आर सी तालुका दर्जा स्तरीय बक्षिसाची रक्कम पहिले तीन, दुसरे दोन, तिसरं एक. त्यानंतर जिल्हास्तरीय मुंबई श शहर एक जिल्हा, मुंबई उपनगर एक जिल्हा, पहिले अकरा, दुसरे पाच आणि तिसरे तीन. नंतर मनपास्तरीय पहिले एकवीस, दुसरे पंधरा आणि तिसरे अकरा असे एकूण एकशे नव्याण्णव लक्ष रुपयाचं हे बक्षीस आहे.
बक्षिसाचा क्रम यू आर सी तालुका दर्जा तरी दर्जा तरी बक्षीस रक्कम पहिले तीन, दुसरे दोन, तिसरे एक, एकूण एकशे चौदा. नंतर जिल्हास्तरीय मुंबई एक, शहर आणि उपनगर एक एक, ताल पहिलं अकरा, दुसरे पाच आणि तिसरे तीन, अडतीस. आणि मनपास्तरीय पहिले एकवीस, दुसरे पंधरा, तिसरे अकरा, एकूण एकशे एकोणीस लक्ष. अशा प्रकारे हे बक्षीस आहेत. आता वर्ग वर्ग बच्या महानगरपालिकेचे कार्यक्षेत्र याच्यामध्ये बक्षिसाचा क्रम बघा. नंतर उर्व उर्वरित सर्व इतर व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये बक्षिसाचा क्रम कसा आहे बघा. U R C तालुका दर्जास्तरीय बक्षीस रक्कम पहिले तीन, दुसरे दोन, तिसरे एक, शहाण्णव लक्ष. नंतर जिल्हास्तरीय पुणे मनपा, पिंपरी चिंचवड मनपा कार्यक्षेत्र एक जिल्हा, ठाणे मनपा, नाशिक मनपा, नागपूर मनपा आणि एक जिल्हा असे पहिले अकरा आहेत, दुसरे पाच आणि तिसरे तीन आहे, असे अडतीस लक्ष. आणि मनपास्तरीय पहिले एकवीस, दुसरे पंधरा, तिसरे अकरा असे एकूण एक सत्तेचाळीस असे एकशे एक्क्याऐंशी लक्ष रुपये. बघा आता उर्वरित महाराष्ट्रासाठी तालुकास्तरीय बक्षीस रक्कम काय आहे तर पहिले तीन, दुसरे दोन, तिसरे एक असं एकूण दोन हजार एकशे अठ्ठेचाळीस. जिल्हास्तरीय बक्षीस रक्कम, विभागीय स्तरीय बक्षीस रक्कम, उर्वरित सर्व व्यवस्थापन शाळा तालुकास्तरीय बक्षीस रक्कम दोन हजार एकशे अठ्ठेचाळीस, जिल्हास्तरीय बक्षीस रक्कम सहाशे चौऱ्याऐंशी आणि विभागीय स्तरीय बक्षीस रक्कम तीनशे शहात्तर. नंतर राज्यस्तरीय पारितोषिक स्थानिक शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थाच्या शाळा बक्षीस रक्कम पहिले एकावन्न, दुसरे एकतीस, तिसरे एकवीस, एकूण असे एकशे तीन एकशे तीन. आणि उर्वरित इतर व्यवस्थापन शाळाचे बक्षीस रक्कम पहिले एकावन्न, दुसरे एकतीस, तिसरे एकवीस, एकशे तीन. पारितोषिकाची एकूण पारितोषिकाची एकूण रक्कम जे रुपये ते आहे सात हजार तीनशे ब्याऐंशी लक्ष. वरच्या स्तरावर पारितोषिक पारितोषिका पारितोषिकासाठी पात्र ठरलेल्या शाळे शाळेस खालच्या स्तरावरील पारितोषिकाचा अनुदान असणार नाही. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. याच्यात आता हे परिपत्रक आपल्याला हवं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. बघा तुम्हाला व्हिडिओ समजले अवश्य लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.